जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. जयश्री आज तुम्हाला घेऊन जाणार आहे सुंदर अशा बागेमध्ये. कुठं काय, तर चला तिकडंच जाऊया आपण. आणि त्या पहिले आमचे गुलाबाची फुलं तुम्ही बघू शकता, सुंदर आहे की नाही, एकदम भारी. आणि माझ्या साडीला मॅचिंग मॅचिंग आहेत, मस्त आहेत ना. आणि मला ही फुल लावण्याची सवय ना अगदी लहानपणापासून आहे, त्यामुळं ना मी कधीही असो बिना फुलाची कधीच दिसली नाही. आणि म्हणतात ना, आवड असली की सावड बरोबर होते, तर त्याच प्रमाणे जे पसंत असतं ना देव पण देतो. कुठं पण असो आमच्याकडं फुलांची कमतरता कधीच नसते, खचाखच भरलेले असते फुलं. तर किती सुंदर सुंदर आहे की नाही. चला जाऊया तिकडं.
तर ही वेली बघताच कोणा कोणाला कळालं की हे काय आहेत. हे आहेत वालाच्या शेंगा, बरोबर. आणि हा मागच्या वर्षी आम्ही दाखवलं होतं बघा, फक्त आणि फक्त एका बोरवर आहेत, पाणी नाही इकडं जास्तीचं, गावाच्या बाजूला छोटासा लावलेलं आहेत. आणि भाजी करण्यासाठी आता भाजी आम्हाला शेंगा, आणि शेंगा ह्या पहिल्याच आहेत, अजून थोडा सुरू नाही झालेला आहेत, वेळ आहेत त्याला अजून मार्केटला नेण्यासाठी, पण आपण श्री गणेशा आधीच केला आहेत. आणि आता आपण शेंगा तोडून घेऊया, जास्त नाही घ्यायच्यात मला, अगदी थोड्याशाच, कारण भाजीपुरत्या. आणि त्याला फुलं किती सुंदर आहेत ना, एकच नंबर. याला पांढऱ्या रंगाची फुलं आहेत आणि याच्यात पांढरी निळी पण फुलं असतात. वेल हा वेली वाल आहेत आणि याच्यामध्ये दोन प्रकार असतात. एक गुडघी वाल पण असतो, तो कोणाकोणाला माहिती बरं, पण गुडघी वाल चालत नाही आता जास्त, हाच वाल चालतो, कारण हा खूप पसरतो आणि जितका पसरतो तितक्या जिकडं तिकडं शेंगात शेंगा देतो. तुम्ही बघू शकता तुरेच्या तुरे दिसतायत आणि आता दिसतायत त्या, पण हळूहळू इतकी गर्दी होईल ना, कारण याचे थोडा सुरू नाही झालेला आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला कुठंच काही दिसणार नाही, मग शोधून काढावं लागतात, कारण फिट्ट होऊन जातो तो. आणि हा आता उन्हाळ्यापर्यंत चालणार बघा, आतापासनं त्याचे पिकाचं सुरू होणार मार्केटला. एवढं सुंदर बाग आली आहेत आणि शेंगा बघा. आणि हे तुरे कधीच कमी होत नाही, याचे वाढतच जातात दिवसेंदिवस. अशा सुंदर सुंदर शेंगा येतात आणि मस्त पोतेच्या पोते भरतात. आणि मग क्विंटलला पण याला चांगला भाव असतो. आणि ह्या इकडनं तिकडं जाण्यासाठी चांगली भारी कसरत असते याला. थोडीशी जागा आहेत म्हणा, पण तरी.
त्याच्या झाडामध्ये आमच्याकडे एक तुरी चवळीचं झाड आहेत आणि चवळीच्या झाडाचे फुलं बघायची का किती सुंदर असतात. एकदम निळेशार आणि मस्त आहेत बघा, थोडेसे फिक्कट पांढरे. आणि आता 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 खरंच बाहेर निघायचे आहेत, बस झालं आता. आपण नेहमी असंच म्हणतो आणि पुन्हा लागतं. मी म्हटलं ना, मन वडाय वडाय उभं पिकातलं ढोरं, किती हाकल हाकल परत येतं पिका. किती झालं तरी मन भरत नसतं शेतात गेल्यावरती. हे कोणाकोणासोबत होतं आहे बरं? कमेंट्समध्ये नक्की कळवा असं कोणाकोणासोबत झालं ते. मला तर सारखं होत असतं, कारण मी नेहमीच जाते आणि किती आणलं तरी पण माझं मन काही भरत नाही, ते चालूच असतं. तर आता एक दिसती, एक दिसती, एक दिसती, मग मी घेती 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 भरपूर होतात. आणि मग आजूबाजूला पण द्यायच्या, शेजारी पण द्यायच्या आणि वानोळा म्हणून, हो की नाही. हे बघा पूर्ण वरून दाखवते मी तुम्हाला. फक्त 20 गुंठ्यामध्ये आहेत आणि याचे बक्कळ पैसा होणार आहेत. एकदम छान भाव आहेत आता. आणि कॉलीफ्लावर हे आमचं फर्स्ट पीक, किती सुंदर आहे की नाही गोबी. आणि आता सकाळी बघा कसं वावर दिसतंय भन्नाट, एकदम सुंदर निसर्गरम्य वातावरण. तसं आमची शेती असती. सूर्य पण आला आहेत आता, कारण आता वाजले 7:30. 7:30 वाजता एवढं छान दिसतं बघा.
आणि तुळस पण छान आहे. नाही तर कृष्ण तुळस की राम तुळस कोण सांगणार आहे कमेंट्समध्ये लिहा पटापट बघूया. इकडं आमची गावरान गाय आहे, तिचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे जायचं नाही. आणि आजच्या आमच्या व्हिडिओमधले नॅचरल आवाज निघालेले आहेत, ते काय झालं होतं कळालं नाही म्हणून वरतून बोलावं लागलं. आणि जो निसर्ग आमच्या गावाकडचा एकदम प्युअर व्हेज विलेज आवाज गेलेला आहे. आता इथं गोबी बघा, एकदम सगळं रान सगळं एकदम छान दिसतं सकाळी. असं वातावरण फ्रेश असतं की जाऊ वाटत नाही. आणि दुपारून एवढं कडक ऊन पडतं की सगळे पळून जातात शेतातनं, इतकं खतरनाक.
आणि ते झाड आहेत ना, बेलाचं झाड आहे पाच पाकळ्याचं, ते बघू शकता तुम्ही. आणि आमच्या घरासमोरच चांदणी पाटाचं पण झाड आहे, त्याला इतके सुंदर फुलं येतात ना भरभरून, तुम्ही बघू शकताय. आहे की नाही भारी? आणि इकडचे खाली ते पूजेसाठी वापरलेले आहेत. आमचा उदरनिर्वाह आणि आमच्या मुलांचं शिक्षण वगैरे करण्यासाठी आम्ही समर्थ बनतो, कारण आमच्याकडं आम्ही तशा पद्धतीचं प्लॅनिंगनं उत्पन्न काढतो आणि ते उत्पन्नाला योग्य ते मार्केट मिळवून देतो. त्यामुळं काय होतं की आम्ही आमची जीवनशैली बदललेली आहेत आणि आज आम्ही एकदम प्रगतशील शेतकरी म्हणून प्रसिद्ध आहोत. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या आजूबाजूला कोणी असेल असे शेतकरी तर त्यांनाही पाठवा की त्यांनाही आमच्या बद्दल माहिती मिळेल आणि तेही अशी शेती करतील, किंवा आमच्यापेक्षाही तुम्ही चांगली करत असाल तेही सांगा, ते आम्ही आमच्यामध्ये बदल करू. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.